सोनेवाडी गावात नदीत आढळला वयोवृद्ध महिलेचा मृतदेह. नगर तालुक्यातील सोनेवाडी येथील नदीपात्रात आज सायंकाळी एका वयोवृद्ध महिलेचा मृतदेह आढळून आल्याने परिसरात एकच खळबळ उडाली आहे. सदर महिलेजवळ चालण्यासाठी वापरला जाणारा वॉकर आढळून आला आहे. मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार संबंधित महिला रिक्षाने गावाजवळ आली होती. त्यानंतर ती नदीकाठच्या रस्त्याने जाताना काही ग्रामस्थांनी पाहिल्याचे सांगितले जात आहे. काही नागरिकांनी तर्कवितर्क व्यक्त केले असले तरी मृत्यूचे नेमके कारण अद्याप स्पष्ट झालेले नाही. घटनेची माहिती मिळताच ग्रामस्थांनी तातडीने ॲम्ब्युलन्स बोलावून महिलेला जिल्हा रुग्णालयात हलवले. मात्र डॉक्टरांनी तपासणीनंतर तिला मृत घोषित केले. या प्रकरणाची नोंद संबंधित पोलीस ठाण्यात करण्यात आली असून मृत्यूचे कारण अद्याप अस्पष्ट असून पुढील तपास पोलीस करत आहेत. शवविच्छेदन अहवालानंतरच अधिकृत माहिती स्पष्ट होईल. प्रतिनिधी सुनील गायकवाड, अहिल्यानगर.